कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
क्राय संस्था मुंबई आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानं नगर शहरातील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात एकवीस जानेवारीला जिल्हास्तरीय बालविवाह आणि बालमजूर या विषयावर चर्चासत्राचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमाला जिल्हा बालकल्याण समिती अध्यक्ष जयंत ओहवळ यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून झाली. त्यानंतर मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा सत्कार केला गेला. क्राय संस्था बालकांचे शिक्षण आणि संरक्षण या विषयावर गेली दहा ते बारा वर्षांपासून काम करतीये. बालकांच्या संरक्षण आणि शिक्षणासंदर्भात अधिकार, कर्तव्य, बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षणाचा हक्क कायदा, शाळा व्यवस्थापन समिती जबाबदारी, शाळा बाह्य मुलं मुली बालमजूर, बालविवाह, गाव बाल ग्राम संरक्षण समिती संरचना, बालकल्याण समिती कायदा अशा विविध पालकांच्या अधिकारावर काम करणाऱ्या समित्यांबाबत आणि विषयांवर मार्गदर्शन करून विशेष म्हणजे बालविवाह होणाऱ्या विषयावर चर्चा केली गेली. तर पारधी, आदिवासी, भटके, भिल्ल समाजात बालविवाह होण्याची मोठी समस्या आहे. बालविवाह झाल्यावर मुलीच्या पुढील आरोग्याला धोका निर्माण होतो. त्यामुळं बालविवाह होऊ नये म्हणून पालकांनी विशेष काळजी घेतली पाहिजे आणि ज्या ठिकाणी बालविवाह होत असतील त्याची तात्काळ प्रशासनाला माहिती द्यावी असं जिल्हा बालकल्याण समिती अध्यक्ष जयंत ओव्हळ यांनी सांगितलंय.
क्राय संस्थेच्या वतीने जो चर्चासत्र आयोजन केलं होतं, तर त्यानिमित्ताने एक महत्त्वाची सूचना अशी आहे की बालविवाह आणि बालमजुरी, विशेष करून बालविवाहाच्या बाबतीत जास्त जनजागृती होणे गरजेचे आहे. फक्त पारधी समाजच नाही तर आदिवासी, भटके समाज, भिल्ल समाज यामध्ये सुद्धा बालविवाहाची मोठी समस्या आहे. आणि बालविवाहाचे दुष्परिणाम फार आहेत की ज्या वेळेला एखाद्या बालिकेचा बालविवाह होतो आणि त्यानंतर तिचा बाळ जन्माला येतो, तर त्यावेळेला जे सगळे पोलीस केसेस, पॉक्सोच्या केसेस वगैरे दाखल होतात, तर त्यावेळेला दोन्ही कुटुंबाचं नुकसान होतं. तर हे सगळे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत तर हे टाळण्यासाठी मुळात बालविवाह होऊ नये आणि बालविवाह होत असल्याचं जर कोणाला कळत असेल तर त्यांनी दहा अठ्ठ्याण्णव या फोन नंबरवर फोन करून त्याची माहिती द्यावी आणि तो बालविवाह थांबवावा.
या चर्चासत्रासाठी जिल्हा कामगार सहाय्यक कामगार आयुक्त, त्याचबरोबर सी डब्ल्यू सीचे ओहोळसाहेब, इतर सर्व कर्मचारी आणि नेटके सगळे लोक या ठिकाणी उपस्थित होते. अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर आशा वर्कर, या सगळ्या प्रकारच्या ज्या विविध शासकीय कमिट्या आहेत त्या शिक्षण विभागातले लोक हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि त्यांनी आपले आपले मतं मांडणी केलेली आहे. आणि या चर्चासत्रामध्ये गाव बालस्नेही कसं होईल यासाठी सर्वजण प्रयत्न करण्याचं काम करत आहोत. यापुढील काळामध्ये गाव बालस्नेही म्हणजे बालविवाह, बालमजूर, बालकामगार, कुठलेही शोषण, अत्याचार, अन्याय आणि सर्व प्रकारच्या सुविधा, बालकांना मुलगा आणि मुलगी भेदभाव होणार नाही, घरामध्ये पण होणार नाही, अशा छोट्या छोट्या गोष्टीचा याच्यावरती चर्चा झालेली आहे. याच्यावरती पुढील वर्षी कशा पद्धतीने आपण काम करू शकतो या बालविवाहावर आणि बालकामगारावर. मुद्दे छोटे वाटतात पण फार मोठे लॉंग लाईफ काम करण्याजोगे मुद्दे आहेत. अजूनही फार मोठे आहेत. बालविवाह आणि बालकामगार, बालमजुरांच्या संदर्भात समस्या आहेत, त्यांना आपल्याला सोडवण्यासाठी सर्व शासकीय पातळीवरचे स्टेक होल्डर आणि गाव पातळीवरचे स्टेक होल्डर यांना एकत्रित करून पुढे कसं जाता येईल आणि या समस्येला कशा पद्धतीने निराकरण करता येईल आणि याला समाजाला, त्याच्या मुला मुलींना, कुटुंबातील व्यक्तींना कसा न्याय मिळवून देता येईल यासाठी क्राय संस्थाच्या वतीनं आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. संस्थेचा क्राय संस्थेचा स्टाफ आणि क्रायचे कार्यकर्ते सर्वजण एकत्रित मिळून हा कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि क्रायनी पण या दोन विषयावर काम करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल त्यांचं मी धन्यवाद देतो. आणि शासकीय यंत्रणेचे स्टेक होल्डर जेवढे काही कर्मचारी अधिकारी वर्ग आला त्यांचं पण मी मनपूर्वक आभार मानतो.
आणि असा जर बालकामगार कुठे आपल्याला आढळून आला तर शासन स्तरावरून आपण धाड सत्रांचं आयोजन करतो आणि त्यामध्ये आपल्याला शिक्षेची सुद्धा तरतूद आहे. तर जर असा कुठं आपल्याला बालकामगार आढळून आला तर त्यासाठी आपल्याकडे सहा महिने ते दोन वर्षापर्यंत तुरुंगवासाची सुद्धा शिक्षा होऊ शकते, तसेच वीस ते पन्नास हजारापर्यंत दंड सुद्धा होऊ शकतो. आता ह्या झाल्या कायदेशीर बाबी, परंतु एक तुम्हाला भावनिक आवाहन म्हणा किंवा काही म्हणजे मी करू इच्छिते तुम्हाला की हे बालक म्हणजे कोण, म्हणजे आपल्याच घरातील मुलं किंवा मुले. आणि बालकामगारची समस्या का तयार होते तर मूळ कारण म्हटलं तर गरिबी असेल असं म्हणा तुम्ही, पण हे गरिबीचं चक्र काही त्या लहान मुलाला आपण कामाला लावून हे थांबणार नाही. त्याच्यावरती त्या मुलाचं जर शिक्षण थांबलं किंवा त्याला लहान वयात आपण कामाला कुठेही पाठवतो तर त्याच्या आरोग्यावर किती परिणाम होतात, तर याचा आपण विचार केला पाहिजे. आणि हे बालक हे आपल्या देशाचं एक संपत्ती असल्यासारखं आहे आणि जर त्याला आपण असंच मारत असू, त्याची जर प्रोडक्टिव्हिटी जर आत्ताच कमी होत असेल तर म्हणजे आपण एका पद्धतीने आपल्या देशाचं पण नुकसान करत आहे. तर याचा प्रामुख्याने विचार व्हावा. आणि शासन तर योजना राबवत आहे, कायदे करत आहे, मात्र यामध्ये फक्त शासनाने काम करून चालणार नाही, तर यामध्ये पालक असेल किंवा स्वयंसेवी संस्था असतील या सगळ्यांनी आपण सगळ्यांनी मिळून ही समस्या आपल्याला संपवायची आहे. दुसरा मुद्दा म्हटलं तर आपण बालविवाहाचा म्हणत होतो, तर बालविवाहामध्ये काय आहे तर आपल्याला अठरा वर्षाच्या आतमध्ये जर मुलीचं लग्न झालं तर त्याला आपण बालविवाह म्हणतो. तर आजकालच्या जगामध्ये आपण बघत आहे की आज का दोन तीन दिवसापूर्वीची जर तुम्ही बातमी बघितली असेल तर खो खोचा एक वर्ल्ड कप झाला होता, त्यामध्ये आपल्या भारताच्या मुलींनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे किंवा मुली आज कुठपर्यंत पोहोचलेले आहेत. तर आप आपल्याला ते लगेच लग्नाची घाई वगैरे न करता मुलींना शिकवायचं आहे आणि त्या मुली जर शिकल्या तर तुमचंच पुढचं काही जे काही असेल त्यांचं टेन्शन की लग्नानंतर तिच्या घरी असेल, तिला त्रास होतोय, तर हे आपलंच कमी होणार आहे ना, आपलंच नाव ती पुढे जाऊन उज्ज्वल करणार आहे. तर याचा प्रामुख्याने विचार करायला हवा आपण सगळ्यांनी.
कार्यक्रमाचं स्वागत अध्यक्ष म्हणून क्राय संस्थेचे कन्सल्टंट राजेंद्र काळे यांची उपस्थिती होती. तर या कार्यक्रमाला कामगार आयुक्त विभागच्या प्रगती पिसे, सीमा ढेरे, अण्णासाहेब साठे पुरस्कारप्राप्त सुनील सकट, वैशाली कुताळ, अशोक भोसले, दिलीप जाधव, नामदेव आडागळे, मीराबाई सरोदे यांचं अंगणवाडी सेविका मदतनीस तसेच पारधी समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.